राजकीयदृष्ट्या जागृत असलेले आणि प्राचीन हेमाडपंथी श्री महादेव मंदिर व ग्रामदैवत श्री उमाकांत महाराज मंदिरासाठी ओळखले जाणारे हे गाव आहे सातगाव भुसारी. अतिशय सुपीक जमीन असलेल्या या गावातील काही शेतकरी बांधव शेतीसोबतच दुग्ध व्यवसायातही अग्रेसर आहेत. राम नदीच्या जवळ असूनही अनेक वर्षांपासून हे गाव दर उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या झळा सोसत होते. त्यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी येथे उपसा जलसिंचन योजना राबवण्याचा निर्णय घेतला. लवकरच या योजनेचे काम सुरू होणार असून या अंतर्गत राम नदीतून पाणी उचलून पाझर तलावात आणले जाणार आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत सातगाव भुसारी येथे पाईपलाईन व विहीर पूर्ण झाली असून टाकीचे काम अंतिम टप्प्यात आहे. यासोबतच एका द्वारयुक्त सिमेंट बंधाऱ्याचे कामही पूर्ण करून माननीय आमदार सौ श्वेताताईंनी सिंचनाची चौफेर व्यवस्था सातगाव भुसारी गावासाठी केली आहे. यासोबतच मालगणी ते सोनेवाडी पाणंद रस्ता व श्री रमेश उद्रकर यांच्या शेतापासून ते सोनेवाडी शिवारानजीक श्री शेख शफी यांच्या शेतापर्यंत झालेल्या पाणंद रस्त्यामुळे सातगाव भुसारी येथील शेकडो शेतकरी बांधवांना दळणवळणाची सोय झाली आहे. मोटरसायकल, बैलगाडी व चारचाकी वाहने यावरून जाऊ शकत असल्याने सर्वांनाच त्याचा मोठा फायदा होत आहे. येथील आरोग्य केंद्रासाठी संरक्षक भिंत व पेव्हर ब्लॉक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगरमध्ये अंतर्गत सिमेंट रस्त्यासह गावातील तीन अंतर्गत सिमेंट रस्त्यांचे मजबूत बांधकाम, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी सभामंडप, नागरिकांना व्यायाम करण्यासाठी व्यायामशाळेचे बांधकाम तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या चबुतऱ्याचे सौंदर्यीकरण अशी अनेक विकास कामे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केली असून सामाजिक न्याय योजनेच्या निधीतून गावातील बुद्धविहाराचे बांधकामही प्रगतीपथावर आहे. याचबरोबर गावातील सार्वजनिक वाचनालयाचे बांधकाम सुद्धा माननीय आमदार सौ श्वेताताईंनी मंजूर करून घेतले असून येथील बांधकाम कामगार बंधू भगिनींना संसारोपयोगी किचन सेटचे वाटपही त्यांनी केले आहे. येथील सुजाण मतदारांच्या भक्कम पाठबळावर सातगाव भुसारी गावाच्या प्राचीन वैभवाला आधुनिक सुविधांची जोड देण्यासाठी माननीय आमदार सौ shwetatai mahale patil वचनबद्ध आहेत.